उमद रक्त असताना तारुण्याच्या मध्ये न माने कोणाशी सदा मुसमुशी धुरे जायचा. तरुणपणामध्ये आपण कोणाला मानत नाही, कोणाचंही ऐकत नाही. सिगारेट म्हणू नका, गुटखा म्हणू नका, विडा विडी म्हणू नका, कोणकोणत्या प्रकारची व्यसन आपल्याला माहीत नसतात ते तरुण पोरांना माहिती असतं. तरुणपण असावं, तरुणपण असावं माझ्या माऊलींसारखं. अवघ्या सोळाव्या वर्षाच्या वयामध्ये ज्यांनी ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ लिहिला, भगवद्गीतेचं अनुवादन केलं, कुणासाठी? तुम्हा आम्हासाठी. आणि आपला तरुण काय करतोय? अवघ्या एकविसाव्या वर्षामध्ये संजीवन समाधी घेतली, कुणासाठी? तुमच्या आमच्या कल्याणासाठी. तरुणपण असावं ना माझ्या शिवाजी राजांसारखं. अवघ्या सोळाव्या वर्षाच्या वयामध्ये करंगळी कापून जगदीश्वराच्या मंदिरामध्ये रक्ताभिषेक केला आणि स्वराज्याची स्थापन, स्वराज्याची प्रतिज्ञा घेतली आणि पुढे तोरणा नावाचा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं. रांझेच्या पाटलांचा विषय कुणा कुणाला माहिती आहे? रांझा नावाचं एक गाव आहे, त्या गावामध्ये त्या गावच्या पाटलाने एका स्त्रीवरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. अतिप्रसंग म्हणजे माहिती आहे ना? अतिप्रसंग एका स्त्रीवरती करण्याचा प्रयत्न केला आणि तो न्याय निवाडा माझ्या राजांपर्यंत आला. राजाने काय शिक्षा सांगावी ते रांझेच्या पाटलाला? पाटील होता गावचा तो, त्याचे दोनही हात आणि दोनही पाय धडापासून वेगळे करायला सांगितले आणि त्यांचा चौरंग वाढवला आणि भर चौकामध्ये नेऊन सोडला. सांगितलं ही शिक्षा राहील माझ्या स्वराज्यामध्ये आई बहिणींच्या अंगावरती वाईट नजर टाकणाऱ्याची. वयाचं फक्त आणि फक्त सतरावं वर्ष होतं जेव्हा शिवाजी महाराजांनी हा न्याय निवाडा केला. तरुणपण असावं ना, तरुणपण असावं माझ्या शंभू राजांसारखं. अहो लहानपणीच अवघ्या दोन वर्षामध्ये मातृछत्र हरपलं, जन्मापासून पाठीशी आलेली फितुरी अवघ्या एकविसाव्या वर्षामध्ये पितृछत्र हरपलं. ज्यांना ज्यांना आपलं म्हटलं त्या प्रत्येकाने पाठीमध्ये खंजीर खुपसली. नऊ वर्ष फक्त स्वराज्य चालवलं, फक्त आणि फक्त नऊ वर्ष दोनशेहून अधिक लढाया केल्या, परंतु एक सुद्धा लढाई हरली नाही. आणि वयाच्या बत्तीसाव्या वर्षी देह ठेवला, वयाच्या बत्तीसाव्या वर्षी देह ठेवला कशासाठी? आपल्या स्वराज्याच्या मातीसाठी. कशासाठी? आपल्यासाठी, तुम्हा आम्हासाठी. कौतुक नाही सांगत दादा, कौतुक नाही आहे. ज्याच्यामुळे आपल्या गोठ्यामध्ये गायी आहे ना, ज्याच्यामुळे आपल्या मंदिरावरती कळस आहे ना, आणि ज्याच्यामुळे आपल्या दारामध्ये तुळस आहे ना, त्या माझ्या देवाबद्दल सांगते. अहो कौतुक करावं कुणाचं? जे खरंच देवासारखे वागले ना त्यांचं. विषय आहे बहादूरगडावरचा. बहादूरगडावरती ज्या वेळेस राजाला कैदेत ठेवण्यात आलं, राजाला फितुरीने कैद करण्यात आलं, पाच लाखांचं सैन्य राजाच्या पाळतीसाठी ठेवलं होतं. किती? एकटा राजा आणि पाच लाखांचं सैन्य पाळतीसाठी ठेवलं राजाला. कारण तर त्यांना माहिती होतं संभाजी महाराज काहीही करून आपल्या हातून निसटू शकतात.
पण बहादूरगड थोडासा टेकडीचा परिसर असल्या कारणाने त्या ठिकाणी पाण्याची टंचाई भासू लागली. पाण्याची टंचाई असल्यामुळे ताबीला हलवला. कुठे? महाराष्ट्राचा नकाशा काढला आणि तुळापूर नावाच्या गावावरती बोट ठेवलं. त्या ठिकाणी संगमेश्वराचं मंदिर आहे आणि मुद्दाम त्या संगमेश्वराच्या मंदिरासमोर दोन खांब उभे केले आणि राजाचे दोन बाहू त्या खांबाला जखडण्यात आले. कारण समोर अशी शंभू शंकर महादेवांची पिंड आणि समोर असा राजा उभा. मुद्दाम शंभू महादेवांसमोर हाल हाल केले का तर त्यांच्या देवाला सुद्धा कीव यावी, परंतु माझ्या देवाला सुद्धा राजाची कीव नाही आली. पायाची बोटाची नख म्हणू नका, केसाची केस म्हणू नका, दाढीचे केस म्हणू नका, संपूर्ण शरीर सोलवटून काढलं आणि त्या शरीरावरती मिठाचा लेप दिला. आपल्याला साधा भाकरी करताना थोडासा झटका लागला ना, किती काळजापर्यंत जातो. तिथं त्यांनी आपल्यासाठी किती किती सहन केलं. कशासाठी? आपला सनातन धर्म जपण्यासाठी, आपल्या ही हिंदू संस्कृती जागृत ठेवण्यासाठी. कुणासाठी? तुम्हा आम्हासाठी. ते होते म्हणून आज आपण इथे आहोत, नाहीतर आपलं काय झालं असतं माहिती नाही. आपल्याला असं भर चौकामधून ओढीत नेलं असतं कोणी पण. कौतुक नाहीये दादा. अवघे बारा वर्षाचे होते राजे, सोळा भाषा अवगत होत्या त्यांना. आपल्या तरुणांना बाराव्या वर्षामध्ये काय करतो? सतराव्या वर्षामध्ये बुधभूषण नावाचा पवित्र ग्रंथ लिहिला. त्या बुधभूषण नावाच्या पवित्र ग्रंथामध्ये राजे तरुणांना उपदेश करणारा सांगतात, व्यसनातिरोच्च सर्वाणो भूपती परिवर्तिता सप्तदोषात महतम जीवस्तुत्या. म्हणजे बुद्धिमान तरुणाने या सात दोषांपासून अगदी दूर राहावं. पहिलं म्हणजे जुगार खेळू नये, दुसरं म्हणजे खोटं बोलू नये, तिसरं म्हणजे परस्त्रीचं व्यसन करू नये, चौथं म्हणजे अंमली पदार्थांचं सेवन करू नये, पाचवं म्हणजे असुरक्षित ठिकाणी कधीही एकट्याने जाऊ नाही, सहावं म्हणजे आपल्या जीवनामध्ये संगत चुकीची करू नये, आणि सातवं म्हणजे आपण मनातलं जे गुपित आहे, आपल्या मनातलं जे गुय आहे ते कुणालाही सांगू नाही. असे सात दोषांपासून माझ्या राजाने दूर राहायला सांगितलं. आणि ज्ञानोबाराय सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगतात, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूंचे संगती तरुणोपाय. जोपर्यंत या हातामध्ये ताकद आहे, या मनगटामध्ये ताकद आहे ना, तोपर्यंत या वारकरी पंथावरती चालायला शिका. जोपर्यंत हातामध्ये काठी येईल ना, त्यावेळी इकडे येऊन काहीही उपयोग नाही. म्हणून महाराज सांगतात, तरुणपणाविषयी व्यथा. तरुणपणामध्ये आपण विषय सुखामध्ये रंगतो, तरुणपण सुद्धा आपलं वायाला जातं. महाराज पुढे सांगतात, वृद्धपण प्रवर्तली चिंता. आपल्याला ज्यावेळेस म्हातारपण येतं त्यावेळेस आपल्याला फक्त आणि फक्त एकच चिंता असते की आपल्याला चिंता करायची. आपल्याला वृद्धपणे काहीही काम नसतं. म्हणून महाराज म्हणतात.